नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक मुगाचा डोसा करणार आहोत. तर कसा करायचा डोसा पाहू.
मुगाचा डोसा बनवण्यासाठी एक कप मूग मी रात्री भिजवले होते, त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, कढीपत्ता पाच सहा पानं घालायचे, दोन मिरच्या चिरलेल्या घातल्यात, आलं अर्धा इंच घातलेला आहे, त्यामध्ये तांदूळ पीठ दोन चमचे घालायचे, पाणी अर्धा कप घालायचं आहे. हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे छानपैकी. असं हे बॅटर तयार झालेलं आहे. दहा मिनटं झाकून ठेवायचं. मीठ चवीनुसार घालायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे करायला घ्यायचं आहे. बॅटर तयार झालं. या मुगाच्या डोशाच्या चटणीसाठी साहित्य घेतले. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, फुटाण्याची डाळ एक चमचा, आलं अर्धा इंच, लसूण सात आठ पाकळ्या, जिरे एक चमचाभर छोटा घेतला आहे. तर मी हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यात मीठ चवीनुसार टाकायचं आहे, कोथिंबीर एक मूठभर घालायचे आणि हे बारीक करून घ्यायचं. मिरच्या घालायच्या राहिल्या होत्या, एक पाच सहा मिरच्या मी घातल्यात. थोडंसं पाणी घालते, मी मिक्सरला लावून घेते. आपली चटणी छान तयार झालेली आहे. फोडणीसाठी जिरे मोहरी घातले तेलामध्ये, एक चमचा तेल घातलं, फोडणी छान झालेली आहे. त्यात टाकायचं मस्त चटणी. गॅसवर तवा ठेवला, पाणी मारून तापमान कमी करून घेतलं, तेल थोडंसं घालायचं आहे. बॅटर तयार आहे. थोडंसं तेल पसरून घ्यायचं म्हणजे लवकर सुटतो डोसा. इकडनं आपला डोसा सुटलेला आहे, पलटी करायचा, छान भाजलेला आहे. सगळीकडून असं भाजून घ्यायचं मस्त. आता हे सर्व करण्यासाठी काढते आहे. सगळीकडून असं भाजलेलं आहे. थोडं तेल सोडायचं वरून. भाजलेलं आहे, पलटून घ्यायचं. आता हे झालेलं आहे, ते सर्व करण्यासाठी मी काढते.
असे छान भाजलेले दोन्ही डोसे. आपले मुगाचे डोसे खूप छान झालेले आहेत, चटणी देखील टेस्टी झालेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. असा डोसा करून बघा मुगाचा, खूप छान होतो. अजूनही गरम आहे तर खूप सुंदर लागतात चवीला, टेस्टी असतात, पौष्टिक असतात. नक्की करून पहा.
मुगाचे डोसे करताना एक काळजी घ्या, चटणीमध्ये तर मिरच्या जास्त घाला तिखटासाठी किंवा डोशामध्ये घाला, नाहीतर मग तो बेचव लागतो.